मंडळी, थेट पंढरपूरमधून आपल्या सर्वांचं स्वागत करतो मी दिनेश. मंडळी, आजचा पंढरपूरचा पहिला दिवस आहे. आता थोड्याच वेळाने जायचं आहे चंद्रभागेमध्ये आंघोळ करायला. तोपर्यंत दूध वगैरे आणून दिली तर चहा बनते, दाखवतो तुम्हाला सर्व काय काय आणलेलं आहे सर्व मंडळीनं. तर सीधा आपण सगळा जमा केला नाही. मंडळी, चहा ठेवलेला आहे बघा, एक नंबर बघा चहा ठेवलेला आहे आणि सर्व इकडे बसलेले आहेत. थोड्याच वेळाने सर्व जातील आंघोळ करायला चंद्रभागेमध्ये स्नान करून यायला. बराचसा शिदा जमा केला बघा, सगळा प्रत्येकाने काय काय आणलेलं आहे. डाळ, कडधान्य, हे बघा चहा कप वगैरे सर्व आणलेलं आहे, प्लेट वगैरे, मीठ, हळद सर्व आणलेलं आहे. आधी पहिले काय करूया, चहा घेऊया. चहा होते, चहा झालेलीच आहे. म्हणजे फराळाची वाट होते बघा, दिवाळीचा फराळ तो आपण पंढरपूरला इकडे घेऊन आलेला आहे. सर्व अगदी वाटून वाटून खाणार आहेत आता थोड्या वेळ. बघा आमच्या माने वहिनी आहेत, प्राजक्ता माने वहिनी, त्यांनी दिलेलं आहे सर्व करंजा वगैरे त्यांनी दिले आहेत. बरंचसं काय दिले, शंकरपाळ्या दिल्या आहेत. अगदी झालं असेल ते पुढे करा, एक एक प्लेट पुढे करा, जी झाली ती पुढे करा. ए ए ए ए बाय, हे घ्या पुढं. ए सलोनी, हे पुढे घ्या, एक तिकडे. ओ कदम साहेब, ते घ्या पुढे, एक एक पुढे करा प्लेट. मंडळी, उत्पात गलीमध्ये आम्ही राहिलोय, इथे समोरच्या गलीमध्ये, मंदिरापासून जवळ आहे. इथून जर पुढे गेला तर मग रुक्मिणी द्वार आहे. मग इथे जवळच आम्ही राहतो. तर आता आम्ही सर्व चाललोय मार्केटमध्ये, जरा भाजी वगैरे बघूया, काहीतरी टॅमॅटो वगैरे बघूया आणि बटाटे घ्यायचे आहेत ना, ते बघूया. सावरट तुझं नाव, हां हां, अनंत सावरटकर आहेत आपल्याबरोबर, कदम साहेब आहेत, पाठीमागं पांचाळ पण आहेत आणि भेरे पण आहेत.
सावरटकर, अनंत सावरटकर.
सर्व भेऱ्यांचं जरा या वर्षीचं पहिलं वर्ष, पहिलंच वर्ष आहे.
पहिलं वर्ष आहे, पहिलंच वर्ष आहे.
भेरे हरपुड्यामधून आहेत, आपल्या देवरुख हरपुडे. तर भेऱ्यांचं पहिलं वर्ष बघूया. रात्री मस्त चरण दर्शन पण झालं आमचं, अगदी चार तासात हां लवकर दर्शन झालं.
माझं तेवीस वर्ष आहे.
मंडळी, भगवान कृष्ण मंदिराजवळ आता आपण आलोय. आता भगवान कृष्ण मंदिराच्या बाजून असा वेढा घालून जाऊया आणि समोरच मार्केट आहे, जवळच आहे मार्केट, तसं काय लांब नाही आहे, मार्केट जवळच आहे. आणि भगवान कृष्ण मंदिराच्या इथून समोर जर बघितला तर मंदिराचं पश्चिम द्वार दिसतं. मंडई मंडईमध्ये जाऊया, भाजी मंडी.
पण पहिले जाय मी.
हा टॅमॅटो तर खरेदी करतायत, टॅमॅटो बघूया काय काय घेतात ते. भाजी घेऊन आलेली आहे. आता काय थोडी साखर बघायची आहे आणि नाही आहेत आमच्या पुढे आहेत. हो भेऱ्याला सांभाळून घ्या, नवीनच आहेत.
मी दोन पोरी पुढे आलो काय?
ऐकलं का आम्ही मोबाईलमध्ये ऐकलं आम्ही.
काय ऐकलं नाही? तरण्या पोरांना भाजी दिली काय?
होय, त्यांना पोरांना भाजी दे, बरोबर बोलले. हा म्हणजे सकाळी भाजी वगैरे सर्व घेऊन आलो आणि आता कसं अगोदर भाजी घेऊन दिली. महिला सगळ्या गेल्या चंद्रभागेमध्ये आंघोळ करायला. आता आम्ही दोघे तिघे तेवढं आम्ही राहिलो होतो. वीर आणि जय जरा झोपला होता ना, त्यामुळे त्यांना पण आता उठवलंय आणि आता आम्ही चाललोय चंद्रभागेमध्ये आंघोळ करायला. तर चला आमच्या गल्लीतून बाहेर पडूया. बघा म्हणजे रुक्मिणी प्रवेशद्वारच्या इथे आम्ही बाहेर आलो आणि आता चाललो चंद्रभागा. आस्ते आस्ते आता दोन दिवस चांगलीच गर्दी होणार आहे. चंद्रभागेचं दर्शन घ्या. म्हणजे महिलांसाठी यावर्षी बघा मस्त की एक चेंजिंग रूम पण केला आहे कपडे बदलण्यासाठी. वीर, हे वीर, गेल्या वर्षी बैल होता माहिती आहे, आला होता, आपण आंघोळ करत होतो तिथं आला होता ना. म्हणजे आपली माणसं अगोदर आले होते, ते त्यांचे आंघोळ वगैरे झाले असं मला वाटतं. आता सर्व तयारी आहे निघायची. झाली आंघोळ? लवकर गेला, चला बरं आलं. मग तो पुढे तरी व्हायला. महिलांची पण मला वाटतं तिकडे झाली असेल आता आंघोळ. हां चला आता आम्ही आम्ही करतो तोपर्यंत आंघोळ.
बघतो पुढं.
येतो या ना घेऊन हा काय. चला मंडळी आपण जाऊया चंद्रभागेमध्ये, चंद्रभागेमध्ये स्नान करायला. चला येताय तुम्ही माझ्यासोबत? चला आपण जाऊया चंद्रभागे. पहिलं काय करूया, जयला आणि वीरला पाठवतो पहिलं, ते चंद्रभागेत आंघोळ करून येऊ देत आणि नंतर मग आपण जाऊया. मंडळी जय आणि वीर गेले आंघोळीला. बघा पुढे पुढे जातात बोटीच्या ह्याच्यातून. वीर काय होतंय, चला डुबकी मारा.
हे जाऊ लवकर पप्प्या. वीर आणि जय आलाय, बाकीचे आमची मंडळी गेलेत, महिला मंडळी पण गेले आंघोळ. आता फक्त राहिलो तो मी आंघोळीचा. तर चला आंघोळ करून येऊया आपण. चला तर माऊली, chandrabhaga स्नान झालंय. आता काय करूया, कपाला चंदनी ते टिळा असतो ना pandurangाच्या, तसा लावून घेऊया. जास्त सा खाली आलं नाही पाहिजे. हां, सुखा सुखा असाच लाव, भर तो पूर्ण. म्हणजे आंघोळ तर करून आलोय, chandrabhaga स्नान तर करून आलो आणि त्यानंतर जेवणाची इकडे तयारी चालू आहे. सकाळी ही भाजी वगैरे आणून दिली होती ना, ते भाजी वगैरे कटिंग करतायत भाजीसाठी, आणि सर्व डाळ वगैरे इकडं शिजायला ठेवलेले आहे. त्यानंतर या मोठा एक टोप दिसतोय, भगोलं बोलतात, टोप बोलतात त्याला. तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत नाही, आमच्याकडे टोप बोलतात त्याला. हा मोठा एक टोप आहे, ह्याच्यामध्ये भात शिजायला घालतात, कारण कमी कमी पंधरा ते सोळा लोक आहेत, मग त्याप्रमाणे ते तांदूळ याच्यामध्ये टा शिजवायला घातले जाते. इकडं भाजी भाजी कटिंग करायचं चाललंय बघ.
एकाच टाइम.
ते भाकरी खायचं काम चालू आहे.
नाही, मुलं सर्व जेवण झाले, आता आम्ही आलोय जेवायला, पुरुष मंडळी आणि अजून महिला मंडळी सर्व जेवणार आहेत. आजचं दुपारचं जेवण, पहिल्या दिवशीचं जेवण बघूया. चला जेवण घेऊया. म्हणजे मस्तपैकी जेवण बघा, डाळ मिक्स बनवले, एवढी जबरदस्त टेस्ट आहे. अळूवडी पण आम्ही आणली होती घरीकडून, ती अळूवडी पण आहे. थोडीशी तिखट घेतले, शेवगाच्या शेंगा आहेत मस्तपैकी. चला सुरुवात करूया.